नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण लहान बाळांकरता अगदी पौष्टिक असे घरगुती सेरेलॅक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर आज आपण बनवतोय मखाणा आणि पोह्याचे सेरेलॅक, जे की बाळासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. चला तर मग आता आपण वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वप्रथम इथे मी मखाणे घेतलेले आहेत. तर आपल्याला इथे दोन वाटी मखाणे लागणार आहेत. तर सुरुवातीला ना हे मखाणे जरासे नरम असतात, त्यामुळे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाले की त्यामध्ये घालायचे दोन वाटी मखाणे आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपल्याला हे मखाणे अगदी कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरती हे मखाणे छान अगदी कुरकुरीत असे भाजले जातात. तर बघा, अधूनमधून असे ना हे मखाणे परतत राहायचे आहेत, जेणेकरून ते करपणार नाहीत, त्याचबरोबर एकसारखे असे भाजले जातील. अगदी खमंग होईपर्यंत आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत. मखाणाचे बाळासाठी खूप जास्त फायदे आहेत, जसे की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, फायबर आहे, असे पौष्टिक तत्वे आहेत जे की बाळासाठी खूपच जास्त फायदेशीर असतात. भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, त्यामुळे हाडे देखील मजबूत होतात. फायबर आहे ज्यामुळे पचनसंस्था, मेटाबॉलिझम सुधारतं, चांगले राहतं. तर हे मखाणे शारीरिक विकासासाठी खूपच फायदेशीर आहे. तर बघू शकता इकडे आपले जे मखाणे आहेत ना ते गोल्डनसर अशा कलरचे झालेले आहेत, म्हणजे समजायचं की मखाणे आपले अगदी छान कुरकुरीत असे भाजले गेलेले आहेत. आता ना मी तुम्हाला यामधला एक मखाणा घेते आणि तो फोडून दाखवते. मखाणा हातामध्ये असं प्रेस केल्यानंतर लगेचच फुटला गेला, म्हणजेच तो अगदी कुरकुरीत असा भाजला गेलेला आहे. तर पहा, मखाणे अगदी कुरकुरीत असे भाजले गेलेले आहेत. लगेचच आता आपण हे मखाणे या कढईमधून काढून घेऊया. आणि आता ना आपल्याला याच कढईमध्ये दुसरा पदार्थ भाजायचा आहे, तो म्हणजे पोहे. तर बघा, जितके आपण मखाणे घेतले होते तितकेच आपल्याला पोहे देखील घ्यायचे आहेत. आता आपण जे नाश्त्यासाठी जे पोहे वापरतो ना तेच वापरायचे आहेत. तर हे पोहे अगोदरच स्वच्छ ते निवडून घेतलेले आहेत. तर दोन वाटी पोहे या कढाईमध्ये घातले. आता हे पोहे देखील आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे देखील आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची. पोहे भाजण्याकरता आपल्याला साधारणतः एक पाच ते सहा मिनिटे लागतात. अधूनमधून आपल्याला हे पोहे असे परतत राहायचे आहेत, म्हणजे ते देखील करपणार नाहीत आणि छान एकसारखे असे कुरकुरीत होतील. पोह्यांमध्ये देखील खूप जास्त पौष्टिक तत्वे असतात, जसे की यामध्ये देखील प्रोटीन आहे, फायबर आहे, त्याचबरोबर पचायला देखील हलकं आहे.
तर पहा इकडे आपल्या पोह्याला जरासा गोल्डनसर असा कलर यायला लागलेला आहे. आणखीन दोन मिनिटे आपण हे पोहे छान असे भाजून घेऊया, म्हणजे ते आणखीन कुरकुरीत असे होतील. त्याचबरोबर पोहे खमंग भाजल्याचा देखील सुवास येतो तोपर्यंत आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इकडे आपले पोहे छान गोल्डन कलरचे झालेले आहेत, अगदी कुरकुरीत असे भाजून झालेले आहेत. मी तुम्हाला हातामध्ये घेऊन जरासे चुरून दाखवते. बघा अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. आता पोहे काढून घ्यायचे आणि याच कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत काजू, बदाम, ड्रायफ्रूट्स घालायचे. तर बघा इकडे मी सात आठ काजू आणि आठ ते दहा बदाम वापरलेले आहेत, म्हणजे आठ काजू आणि दहा बदाम वापरलेले आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन काही ड्रायफ्रूट्स वापरू शकता, ॲड करू शकता, जसे की पिस्ता असेल, अक्रोड असेल. तर हे देखील बघा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता इकडे आपले बदाम काजू भाजून झालेले आहेत. आता हे सर्व भाजून घेतलेले जिन्नस आपण थंड करून घेतलेला आहे. बघा एक पाच दहा मिनिटानंतर हे थंड झाल्यानंतर आणखीनच कुरकुरीत झालेले आहे. आता ना आपल्याला हे सर्व जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीकसर असे दळून घ्यायचे आहेत. तर बघा क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि आता बघा हे सर्व घटक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. तुमच्याकडे जर मोठे मिक्सरचं भांडं नसेल तर तुम्ही छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन वेळेस बारीक करून घेऊ शकता. तर बघा याला आता आपण मिक्सरला बारीकसर असं फिरवून घेतलेलं आहे. बघा अगदी पिठाप्रमाणे याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही तयार झालेली पावडर चाळून घ्यायची आहे. तर त्यासाठी बघा इकडे चाळणी घेतली, जी आपण गव्हाच्या पिठात चाळण्यासाठी वापरतो ना ती चाळणी. आणि त्यामधून आता आपल्याला हे संपूर्ण पीठ आहे हे तयार झालेलं हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर हे चाळून घेणं का महत्त्वाचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. बघा हे सर्व पीठ आपण व्यवस्थित असं चाळून घेऊयात. तर बघा अगदी पटकन असं चाळलं जातं, अगदी बारीकसर असं मी हे मिक्सरला दळून घेतलेलं आहे. तर बघा इथे हे संपूर्ण जे पीठ होतं ते आपलं चाळून झालेलं आहे. आणि का चाळायचं तर त्यासाठी पहा यामध्ये ना असे काहीसे रवाळसर कण राहिले राहतात. तर बघा तुम्हाला दिसतच असतील हे राहिलेले रवाळसर कण, त्यामुळे जरूर चाळून घ्या. आता आपलं हे तयार झालेलं सेरेलॅक एका हवाबंद डब्यामध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. हे सेरेलॅक तुम्ही प्रवासातही बाळासाठी घेऊन जाऊ शकता, खूप सोयीस्कर आहे, हवं तेव्हा बाळाला बनवून देऊ शकता. तर हे सेरेलॅक तुम्ही हवाबंद डब्यामध्ये अगदी आठ ते दहा दिवस स्टोअर करून ठेवू शकता. आठ ते दहा दिवस हे अगदी आरामशीर असं टिकतं. तर आता हे सेरेलॅक कसं शिजवायचं, कसं बनवायचं, बाळाला कसे खाऊ घालायचे ते पाहूया. तर सर्वप्रथम बघा इथे मी एक कढई घेतली, यामध्ये तयार केलेलं फ्रेश आपल्याला दोन चमचे सेरेलॅक घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गाठी गुठळी होऊ नये त्यासाठी आपण गॅसवरती ठेवायच्या आधीच हे मिक्स करून घ्यायचं आहे, रेडी करून घ्यायचं आहे.
तर बघा, हे मी सर्व छान एकत्र मिक्स करून घेतलं. यामध्ये अजिबात गुठळी वगैरे राहिलेली नाही. आता आपण यामध्ये टाकूया थोडंसं तूप आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे ना गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला हे शिजवायचं आहे. जर तुमचं बाळ एका वर्षाच्या आतील असेल तर त्यासाठी तुम्ही साखर वगैरे काहीही यामध्ये अजिबातच ॲड करायचं नाही. तर माझं बाळ सोळा महिन्यांचं आहे, त्यामुळे मी यामध्ये एक चमचा नैसर्गिक पद्धतीने बनवलेली गुळाची पावडर घातलेली आहे आणि मिक्स करून घेते. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, तुमचं बाळ एका वर्षाखालील असेल तर गूळ वगैरे साखर वगैरे काहीही ॲड करायचं नाही. फक्त मखाणे म्हणजे जे सेरेलॅक बनवलं ते आणि तूप घालून शिजवायचं आणि बाळाला भरवायचं. तर बघा, आता आपल्याला हे जरासं घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून बघा असं मिक्स करत राहायचं, म्हणजे यामध्ये गाठी गुठळ्या तयार होत नाहीत. तर बघू शकता इकडे याला छान अशी उकळी आलेली आहे. आता एक दोन मिनटं आपण याला घट्टसर होईपर्यंत थोडंसं शिजवून घेऊया. तर बघा, थोडंसं आणखीन घट्टसर आपण हे बनवून घेऊ. तर बघा, या कन्सिस्टन्सीचं झालं ना की आपल्याला ना गॅसची फ्लेम बंद करायची आहे, कारण हे थंड झाल्यानंतर आणखीनच घट्ट असं होतं. तर बघा, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता आपण गॅस बंद करून देऊयात आणि हे तयार झालेलं सेरेलॅक एका डिशमध्ये काढून घेऊ. रेसिपी झटपट आहे, सोपी आहे. एकदा तुम्ही हे सेरेलॅक बनवून ठेवू शकता आणि केव्हाही बाळाला बनवून देऊ शकता. त्याचबरोबर हे सेरेलॅकही तितकेच पौष्टिक आहे, यामुळे नक्कीच बाळाचं वजन वाढण्यास मदत होईल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. अशाच वेगवेगळ्या सेरेलॅकच्या रेसिपी जसे की डाळ तांदळाचे सेरेलॅक, नाचणी सत्व, नाचणीचे सेरेलॅक याच्या रेसिपी देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेकआउट करा. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. जाता जाता घरगुती भोजन या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.